जय श्रीराम मित्रांनो, आज आपण शाहरुख डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, शाहरुख भाई यांच्या फार्मवर आलो आणि यांच्या फार्मवरील गाईचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सध्याची परिस्थिती उपलब्ध होऊन जाईल. नमस्कार शाहरुख भाई.
नमस्कार.
मित्रांनो, आज आपण शाहरुख डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, शाहरुख भाई यांच्या फार्मवर आलो आहोत आणि यांच्या फार्मवरील अशा प्रकारच्या गाईचे रेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गायची डिटेल उपलब्ध होऊन जाईल. शाहरुख भाई, काय सांगितलं हिचं?
हिची आपण एक्क्याण्णव हजार रुपये किंमत.
एक्क्याण्णव हजार रुपये सांगितलं. दुधाची काय क्षमता आहे?
सोळा सतरा लिटर दूध दिले.
देईल दोन टायमाचं मिळून.
हो हो, खूप मोठ्या मापाची.
आता किती दिवस बाकी आहेत?
हिला एक दहा बारा दिवस टाइम.
पाहता मित्रांनो, काशीचा आकार, सडाचं अंतर आणि गायचा माथा पाहून घ्या.
ओरिजिनल.
सगळ्यात महत्त्वाचं गायचा माथा असतो. जात ओळखायची असेल तर पहा अशा पद्धतीने वशिंड पहा, बैलासारखं आहे, माथा पहा आणि गायचा काशीचा आकार पहा. काय होईल फायनल म्हणजे शाहरुख भाई?
हिची आपल्याला पंच्याऐंशी हजार रुपयाला फायनल द्यायची.
ओके, पाहता मोठ्या मापाचे गाई आहे, खरेदी करायची असेल लगेच संपर्क करू शकता.
हिची आपण पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगतो.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगता. फायनल काय होईल?
हिची एक्क्याण्णव हजार रुपये फायनल.
दुधाची काय क्षमता आहे याची?
हिची तरी सतरा अठरा लिटर दूध दिलं जाईल.
सतरा ते अठरा लिटर देईन.
हो, एक्क्याण्णव हजार रुपये देऊ फायनल.
फायनल काय होईल? एक्क्याण्णव हजार रुपये होईल. पाहता मित्रांनो, तुम्हाला जर अशा पद्धतीची गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. खूप मोठ्या मापाची गाई आहे. दुधाची काय क्षमता म्हणले?
सतरा ते अठरा लिटर दूध दिले.
दोन नंबरची गाई आहे. भाई, या गाईचं काय सांगितलं?
हिची आपण सत्तर हजार रुपये किंमत सांगतो.
सत्तर हजार सांगता. यावर बसल्यावर
पासष्ट हजार रुपये देऊन टाकू.
दुधाची काय क्षमता आहे तिची?
तेरा चौदा लिटर दूध दिलं गाई.
तेरा ते चौदा लिटर दूध देईल.
हो, मोठ्या मापाची गाई.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क.
जातीला बी प्युअर आहे.
काशीचा आकार पहा, सडाचं अंतर पहा, कॉन्टॅक्ट करा आणि गाई खरेदी करा.
जे आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतो.
पंच्याहत्तर हजार सांगता. यावरात बसल्यावर
एकाहत्तर हजार रुपये फायनल देऊ.
एकाहत्तर हजार होईल.
हो, चौदा लिटर दूध देईल का रोज.
दुधाची काय क्षमता राहील तिची? आता गॅरंटी कशाची देताय तुम्ही?
सडाची अंगाची गॅरंटी गाय.
शंभर टक्के खात्री दिली जाते.
हो, सड बघा, जात बघा गायची,
पाहता मित्रांनो, गायची क्वालिटी पहा, सडाचं अंतर पहा.
जात बघा गायची.
माथा पहा गाईचा, वशिंड पहा, गायची क्वालिटी पाहून गायची किंमत ठरली जाते.
एकदम मोठ्या मापाची.
काय होईल फायनल?
एकाहत्तर हजार रुपये देऊ फायनल.
ओके. गाईचं काय सांगताय?
एकसष्ट हजार रुपये सांगतो आपण, मागं पुढं होऊन जाईल.
व्यवहारात बसल्यावर दुधाची काय क्षमता आहे त्याची?
अकरा बारा लिटर दूध देईल गाई, बारा लिटर दूध देईल.
अकरा ते बारा लिटर.
हो,
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे. गाईचा गाईचा काशीचा आकार पहा, गाईचा माथा पहा, वशिंड पहा. काय होईल म्हणले फायनल?
एवढंच बसल्या मागं पुढं होऊन जाईल.
ओके. मित्रांनो, काही खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि गाय खरेदी करा. काय होईल हिचं?
तिचे का तिचे छप्पन हजार रुपये फायनल होते.
हा, छप्पन हजार रुपये फायनल होईल.
हो, चौदा लिटर दूध देईल गाई, मोठ्या मापाची गाई.
दुधाची काय क्षमता राहील त्याची? चौदा लिटर दोन टायमाचं मिळून.
हो,
पाहता मित्रांनो, अशा प्रकारची गाई आहे. गाईचं वशिंड पहा, गाईचा काशीचा आकार पहा, गाईची क्वालिटी पहा. अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करू शकता. खूप मोठ्या मापाची गाई आहे.
एकावन्न हजार रुपये सांगते.
एकावन्न हजार. दुधाची काय क्षमता आहे?
दुधाची तरी आठ लिटर दूध देईल गाई.
दोन टायमाचं मिळून, एका टायमाला चार लिटर.
हो हो, चार लिटर.
खाली काय आहे?
कारोडे.
कालोडे. पाहताय मित्रांनो, आणि काशीचा आकार पाहून घ्या. अशा प्रकारची गाई आहे. खरेदी करायचं असेल तर लगेच संपर्क करा आणि गाई खरेदी करा. आदत आहे ना कालोड?
हो, आदत कालोडे, पहिल्याच वेताची.
पहिल्याच वेताची. पाहताय मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल संपर्क करा आणि गाय खरेदी करा. शाहरुख भाई, काय सांगताय या वेलेल्या गाईचं?
तिची आपण पंचेचाळीस हजार रुपये किंमत सांगतो.
पंचेचाळीस हजार सांगताय.
हो,
सगळ्यात कमी रेटवाली ही गाई आहे आज आपल्याकडे.
हा, एवढीच गाई.
बरोबर. दूध किती आहे तिला?
तिला आठ लिटर दूध चालू आहे.
दोन टायमाचं मिळून.
हो, कारोडे, कारोडे खाली.
खाली काय आहे? खाली पण कालवडच आहे का?
हो,
पाहताय मित्रांनो, पंचेचाळीस हजारात तुम्हाला ही देशी गाई आठ लिटर दूध देणारे उपलब्ध आहे. किती वेताची असेल?
ही दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का?
हो,
फायनल काय होईल म्हणले?
करून टाकू कमी जादा.
ओके. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर आठ लिटर दुधाची मोजमाप करून गाई उपलब्ध आहे.